आयुष्य गीत आहे गात गेले पाहिजे, भेटेल जो जो त्याचे होत गेले पाहिजे. आयुष्य गीत आहे गात गेले पाहिजे, भेटेल जो जो त्याचे होत गेले पाहिजे. ओळीत प्राण माझा शब्दात श्वास आहे, ओळीत प्राण माझा शब्दात श्वास आहे.
वा. शब्दात श्वास आहे.
वाटे असे लिहावे की हृदयात गेले पाहिजे, वाटे असे लिहावे की हृदयात गेले पाहिजे. याच भूमिकेतून लिहितो. कविता लिहिताना काहीतरी भूमिका असावी लागते आणि माझ्या कवितेची भूमिका अशी आहे. माझ्या कवितेने व्हावे दीन दुबळ्यांचे गाणे, थोडे पुसावे तर अश्रुतीने शब्दांच्या हाताने.
वा.
माझ्या कवितेने व्हावे झरा पाण्याचा नितळ, तृप्त व्हावे व्याकुळांनी घ्यावी भरून ओंजळ.
वा वा.
माझ्या कवितेने व्हावे दाट सावलीची झाडं, राणी राबत्या हातांनी यावं विसाव्याला थोडं. माझ्या कवितेने व्हावे एक खडू एक फळा, फुले शाहू आंबेडकर पुन्हा यावे ते जन्माला, फुले शाहू आंबेडकर पुन्हा यावे ते जन्माला.
वा वा वा, क्या बात है.
कविता ठेवतो. एम जी एम परिसर आहे गजानन भाऊ आणि महात्मा गांधींचं नाव आहे म्हणून आदरणीय गजानन दादा, कविता आहे गांधींचा चष्मा.
हा हा.
चौकातल्या गांधीचा चष्मा काल फुटला आणि चौकातले गांधी सैरभैर झाले. चौकातल्या गांधीचा चष्मा काल फुटला आणि चौकातले गांधी सैरभैर झाले. तुटका चष्मा हातात घेऊन काठी टेकत टेकत अहिंसा मार्गावरून गांधी चालू लागले आणि शोधू लागले चष्मा दुरुस्तीचं दुकान. आणि चालू लागले, शोधू लागले चष्मा दुरुस्तीचं दुकान. दुकानावरचं उस्मान चष्मावाला नाव बघून गांधी गालात हसले. दुकानावरचं उस्मान चष्मावाला नाव बघून गांधी गालात हसले. आपलं काम इथं मार्गी लागणार म्हणत गांधी दुकानात शिरले. आपलं काम इथं मार्गी लागणार म्हणत गांधी दुकानात शिरले. तुटका चष्मा पुढे करून गांधींनी फुटकी काच दाखवली. तुटका चष्मा पुढे करून गांधींनी तुटकी काच दाखवली. गांधीचं नच ऐकता मग उस्माननं हिरवी काच बसवली. गांधीचं न ऐकताच मग उस्माननं हिरवी काच बसवली. हिरव्या काचेचा चष्मा घेऊन गांधी पुढच्या चौकात आले. हिरव्या काचेचा चष्मा घेऊन गांधी पुढच्या चौकामध्ये आले. सिद्धार्थ चष्मावाला नाव बघून मग त्याच्या दुकानात गेले. सिद्धार्थ चष्मावाला नाव बघून मग त्याच्या दुकानात गेले. एवढी काच बदलून हवी आहे म्हणत गांधी खुर्चीवर बसले. निळीच काच छान आहे म्हणत दुकानदार गालात हसले.
वा.
एवढी काच बदलून हवी आहे म्हणत गांधी खुर्चीवर बसले.
वा वा.
निळीच काच छान आहे म्हणत दुकानदार गालात हसले. नको नको म्हणत असताना त्यानं हिरवी काढून निळी काच बसवली.
नको नको म्हणत असताना त्यानं हिरवी काढून निळी काच बसवली. आता काय करावं म्हणून गांधीनं काठीच कपाळाला लावली. आता काय करावं म्हणून गांधीनं काठीच कपाळाला लावली. थकले भागले गांधी मग फुटपाथवर बसले. समोरच त्यांना मग एक पुन्हा नवीन दुकान दिसले. थकले भागले गांधी फुटपाथवर बसले. समोरच त्यांना पुन्हा एक चष्माचे दुकान दिसले. थकले गांधी मग पुन्हा ताडकन उठले. लागलीच मग त्या चष्मेवाल्याला भेटले. दिवसभर चालून चालून थकून गेले हो पाय, दिवसभर चालून चालून थकून गेले हो पाय. ही निळी काच इथं बदलून मिळेल काय? ही निळी काच इथं बदलून मिळेल काय? मिळेल मिळेल म्हणत त्याने चष्मा हाती घेतला. गांधीजी भगवीच काच लय भारी, तो गांधीला सांगू लागला.
हा वा वा वा.
मिळेल मिळेल म्हणत त्याने चष्मा हाती घेतला.
दात द्यायला शिका थोडी.
गांधीजी भगवीच काच लय भारी, तो गांधीला सांगू लागला. निळी काढून त्यानं मग टाकली भगवी काच.
तुम्हाला शर्ट खोलून दाद दिली.
गांधीला आता सहनच होईना चष्मेवाल्यांचा जाच.
तुम्हाला शर्ट खोलून दाद दिली म्हटलं.
बापरे.
निळी काढून त्यानं टाकली भगवी काच.
लावायचं राहिलं बटन अजून.
गांधींना आता सहनच होईना चष्म्यावाल्यांचा दा जाच.
तुम्ही जिंकून घेतला आमचं काळीज, तुम्ही जिंकून घेतला. आता बोलायची गरजच.
सगळ्याच काचा फेकून देत बारीसर गांधी चौकामध्ये आले. सगळ्याच काचा फेकून देत मग गांधी चौकामध्ये आले. बिन बिन काचेचा चष्मा लावून पुतळा होऊन उभं राहिले. बिन काचेचा चष्मा मिळवून पुतळा होऊन उभं राहिले. मग गांधी मनाशीच म्हणाले, मग गांधी मनाशीच म्हणाले, हिरवा निळा पिवळा भगवा आपला देश असू नये, निळा पिवळा भगवा आपला देश असू नये. आणि आता या चष्म्यातून मला काहीच दिसू नये, आणि आता या चष्म्यातून मला काहीच दिसू नये. कविता इथं संपत नाही. गांधीचा चष्मा आज तुटला, उद्या तुमचाही तुटू शकतो. गांधीचा चष्मा आज तुटला, उद्या तुमचाही तुटू शकतो. एखाद्या पुढच्या चौकात एखादा नथुराम तुम्हालाही भेटू शकतो.
वा वा.
गांधीचा चष्मा आज तुटला, उद्या तुमचाही तुटू शकतो. एखाद्या पुढच्या चौकात एखादा नथुराम तुम्हालाही भेटू शकतो. म्हणून वर्गा वर्गात आता एकच आवाज घुमला पाहिजे. वर्गा वर्गात आता फक्त एकच आवाज घुमला पाहिजे. प्रत्येकाच्या घरावर फक्त तिरंगा दिसला पाहिजे. आता प्रत्येकाच्या घरावर एक तिरंगा दिसला पाहिजे.
हा.
खूप खूप धन्यवाद. दिवसभर आपण संधी दिली, कविताही ऐकून घेतली. धन्यवाद.